तर मित्रांनो नमस्कार, आज आपण आपल्या नवीन भटकंतीला सुरू केलेला आहे प्रवास आणि आज आपण जाणार आहोत एक नवीन ठिकाणी, माझ्यासाठी पण नवीन प्लेस आहे ती. तर आपण सध्या आता कळंबोळी या स्थान इथे पोहोचलेलो आहे, कळंबोळी हायवेजवळ. तर जाऊयात आज आपल्या नवीन ठिकाणी आणि आपले सगळे सवंगडी येत आहेत भटकंती करण्याला. तर अशी भटकंती ही कुठल्या प्रवासाला थांबणार ती आपण पाहणार आहोत. तर पाहूयात आपला हा सध्या भटकंतीचा प्रवास. तर फायनली आपण पोहोचलोय. कुठे पोहोचलोय आपण सांग पटकन.
मला नाही माहिती.
आम्ही पोहोचलेलो आहोत कुठे मध्ये,
तिकडे मध्ये मध्ये.
ए कोणाकडे कोण आणले?
आणि पोहोचणार आम्ही लवकर आमच्या स्पॉटला. कुठे पोहोचलो काय आयडिया?
हा असेल.
मालाड, महड, महडला पोहोचलोय.
माहोर.
अरे मांदेरी जवळच आहे.
हां, आणि लवकरच पोहोचू आम्ही. मांदेरी नाही बोलत त्याला, मालाड, महड, खालापूर जवळ. तर खालापूरवरून खूप प्रसिद्ध असं एक ठिकाण आहे गणपतीचं.
परत बघ.
ते जर प्रयत्न झाला तर आम्ही बघूच. पोहोचूयात आता लवकरच. आता नाश्ताची वेळ आहे. आपल्यासोबत नेहमीप्रमाणे सांगली गाठलेले Sandeep, my wife Aditi, HR, Nilesh. आणि तुझं इंट्रोडक्शन दे पहिले, नाव सांग. हां, सो असे मेंबर्स आहेत. तिकडे तो भूषण आहे, तो केसांना पाणी मारतो तो भूषण आहे का? आणि तो तिकडे Nilesh.
नाही, त्याचं घ्यायची गरज नाही.
Nilesh is a great person, ज्यांनी इनिशिएटिव्ह घेतला थोडा प्लॅनला आणि प्लॅन लगेच चेंज केला.
तो ग्रेट person आहे जोपर्यंत तोंड उघडत नाही तोपर्यंत.
On the spot, on the spot plan change.
change.
पण लगेच आमचा प्लॅन चेंज झाला, पण चांगल्या प्लेसवर चाललं. तर आपण नाश्ता करूयात आणि पुढच्या प्रवासाला निघूयात. अशा प्रकारे मेजवानी आलेली आहे. प्रत्येकाचे चेहरे भुकेचे झालेले दिसत आहेत. तुझं काय? मॅगी वडापाव तुझा? Good good.
जास्त व्हेजिटेबल.
तर खाऊयात आपण आता मॅगी. भूषण, कशी टेस्ट पटकन सांग मॅगीची.
येस येस, छान दिसते ती.
इकडे इकडे, सॉरी सॉरी.
नाही नाही, खा, मी वडापाव खातो.
कशी होते
हे आमचा वडापाव.
द्या रे.
तर आपण आता खंडाळाच्या पॉईंटला थांबलोय आणि खंडाळाच्या पॉईंटला आम्हाला आणलंय निलेशनी. खंडाळा पॉईंट काय आहे एक्झॅक्ट काय आहे? वाव, वॉटरफॉल बघा, तो खंडाळाचा वॉटरफॉल तो बघा, हाच तो वॉटरफॉल, तो वॉटरफॉल समोर,
हा झाड कुठला आहे सांग?
हा समोर वॉटरफॉल बघू शकतो.
हो, हा झाड कुठला? हा झाड कुठला?
मित्रांनो, आपण आपला भटकंतीचा प्रवास हा चालू केलेला आहे आणि आपण कोरीगड येथे पोहोचलो आहे. तर आपल्या कोरीगडच्या ट्रेकिंगमध्ये खूप दिवसांनी आपले फॉरेनर जे नेहमी आपल्याला काहीतरी छोटा संदेश देतात, तर तुम्ही थोडासा एक संदेश द्या आम्हाला. कोरीगडचं ट्रेकिंग कसं वाटतंय, कसं वाटतंय तुम्हाला, काय असू शकतं?
आमच्या 4 तासाच्या प्रवासानंतर,
चार नाही,
टोटल 4 तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो इथे.
हां
तर निघताना जरा लवकर निघा घरात ना,
हां हा म्हणजे हा आपल्याला एक चांगला संदेश आहे, घरातून लवकर निघा आणि गाडी कुठं थांबवू नका,
गाडी थांबवू नका.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती. आणि हा आम्ही सकाळी सकाळी 6 वाजता निघालो आणि डॉट 12ला पोहोचलो, म्हणजे 6 तास आम्ही बाईक चालवली. इथे खूप सारे फर्न्स आहेत, हे बघा, खूप सुंदर अशी बायोडायव्हर्सिटी इकडे दिसते आपल्याला. हे फर्न्स आहेत.
थकलो
आणि आता
आणि पोचलेलो आहे.
आम्ही आता गडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे असं आम्हाला निलेशने सांगितलंय.
थकलो मी आता, थकलो.
थकला राज पण थकलाय आणि तू पण कृपाल, तू पण थकलास नाही ना?
कृपाल नाही अजून.
हा, अजून म्हणजे भटकंती चालू झाली आहे. निलेश पायथ्याशी पोहोचलाय असं. तर नाही, रविवारचा आमचा ट्रेक हा सुरू झालेला आहे. मजबूत गर्दी आणि पर्यटकांचा आवडता किल्ला म्हणून कोरीगड हा प्रसिद्ध आहे.
तर आपल्याला साधारण 250 ते 300 पायऱ्या चढायच्या आहेत. त्या कोरीगडच्या आपण माथ्यावरती पोहोचणार आहोत. भयंकर गर्दी आहे, असा पर्यटकांनी भरलेला असा कोरीगड. तर सगळ्यांनी रेस्ट ही चालू केलेली आहे. भूषण स्टॅच्यू, इथे सगळे आपण रेस्टला थांबलो आहे.
मी दिसत नाही.
She is also taking rest. तर अशा प्रकारे रेस्ट झालेला आणि सुरू केला आहे परत.
अरे भाई, रेस्टला बसू तर द्या.
वरती कातळवरती असा आपल्याला पांथाबाग दिसेल, जो साधारण पावसाळा सुरू झाल्यावरती 8 ते 9 महिने आपल्याला दिसतो. असा कोरीगडचा पॅच आपण पाहू शकतो. मित्रांनो, फायनली आपण कोरीगडला आलो आहोत आणि कोरीगडचा हा माहोल तुम्ही बघू शकता. खूप सारे पर्यटक.
280 पायऱ्या.
तर आपण पाहू शकतो इथे किल्ल्याचं एक. तर सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट की पाण्यामध्ये या पाण्याचा वापर केला जातो आणि ह्याच पाण्यामध्ये आपण बसून पाय ठेवणं किंवा याच्यामध्ये खेळणं हे योग्य नाही आहे. पण पण महादेवाचं मंदिर पाहूयात. किल्ल्याच्या समोरच एंट्रीला महादेवाचं मंदिर आहे आणि तिथे असलेल्या शिला आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण आता आपल्या कोरीगडाच्या एका टोकाला आलो आहोत, जे प्रसिद्ध असा बुरुज कोरीगडचा झेंडा बुरुज म्हणून ओळखला जातो. हाच तो झेंडा बुरुज. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण सह्याद्रीतील कोरीगड येथे आलो आहोत. सह्याद्रीमध्ये इतिहासाला साक्ष देणारे असे प्रचंड किल्ले आहेत, जे आपल्याला इतिहासाची माहिती देत आहेत. आणि येथे भग्न अवस्थेतील दगडांच्या शिला जर पाहिल्यात तर नक्कीच आपल्याला इतिहासाची एक कोरीव माहिती आढळून येते. तर आज आपण पाहिलं तर कोरीगडावरती आज खूप साऱ्या शिला आहेत. त्याचप्रमाणे येथे असणारी तटबंदी, साधारण इतिहास हा कसा असेल याची माहिती दिली आहे. एक चांगलं आणि सांगायचं मोठं तात्पर्य म्हणजे एक सिंगल डोंगरावरती असणारा हा कोरीगड 18व्या शतकामध्ये आपल्याकडे इंग्रजांनी याच्यावर काबीज केला. त्यानंतर येथे खूप मोठ्या उलाढाली झाल्या आणि खूप मोठ्या प्रमाणात मोठा किल्ला असणारा हा लोणावळ्यामधील साधारण 14 किलोमीटर अंतरावरती असणारा हा किल्ला आज आपल्याला पाहायला मिळतो ते ह्या अवस्थेमध्ये. चांगली बाब इथे अशी आहे की इथे खूप सारी चांगली जैवविविधता आहे आणि या विविधता पाहण्यासाठी आणि हा निसर्ग पाहण्यासाठी तरुण पिढीसोबतच आज वृद्ध आणि ज्यांचं वय झालं आहे असेही लोक या गडावरती भेट देत आहेत. असाच असणारा कोरीगड आज ती चार तोफा त्या महादेवाच्या मंदिरासमोर आपल्याला पाहायला मिळतील. त्याचप्रमाणे महादेवाच्या मंदिराच्या मागे असणारा शुभ्र आणि निरभ्र असा असणारा हा तलाव आजही खूप मोठ्या व्याप्तीने तुडुंब भरलेला आपल्याला पाहायला मिळतो. येथे असणारी ही निसर्गरम्य परिसर आपण बघू शकतो. संपूर्ण गडावरती हिरवळ ही आपल्याला पाहते. ही हिरवळ जणू निसर्गाने या गडावरती चादर टाकली आहे आणि आपल्याला सांगतोय की या प्रकारचा हा निसर्ग आणि हा आमचा कोरीगड. तर नक्कीच प्रत्येकाने भेट द्या आणि कोरीगडाला भेट देताना याची जाणीव ठेवा की आपल्याला गडांचं संरक्षण आणि संवर्धन करायचं आहे. तर नक्कीच प्रत्येकाने कोरीगडाला भेट देताना प्लास्टिक येथे कचरा करू नये, कारण किल्ले ही आपली आणि आपल्या फ्युचरची खूप मोठी जबाबदारी आहे जी आपल्याला प्रत्येकाला पार पाडायची आहे. जय जिजाऊ, जय शिवराय. तर मित्रांनो, आपला परतीचा प्रवास सुरू झाला आहे. कोरीगडावरून आपण निघालो आहोत आणि आज खूप सुंदर असा प्रवास आपला भटकंती झालेली आहे. तर प्रत्येकजण आपल्या आपल्या वाटेला निघालेत. आपण भेटूयात पुन्हा नवीन गडावर. प्रत्येकाला आपण एक निरोप घेऊयात आणि प्रत्येकाकडून माहिती घेऊयात की त्यांनी कसा हा अनुभव झाला आहे. तर पहिला अनुभव आपण विचारूयात.
अमेझिंग एक्सपिरियन्स होता, तुम्ही एकदा व्हिजिट करा. Yes, thank.
तर अमेझिंग एक्सपिरियन्स, नक्कीच व्हिजिट द्या असं सांगितलं आपल्याला. एक्सपिरियन्स कसा होता ते सांग जरा.
ओव्हरऑल खूप चांगला एक्सपिरियन्स होता. यायला काही उशीर झाला, पण वरती जाऊन आपण जे काही पाहिलं, मंदिर, तटबंदी, झेंडा बुरुज वगैरे किंवा तलाव म्हणा, सगळ्यांचा चांगला एक्सपिरियन्स होता.
येस.
नाईस.
कसा वाटला जरा ट्रेकचा एक्सपिरियन्स?
खूप छान होतं.
खूप छान होता एवढं सांगून निरोप घेतला आहे. ए तू चांगलं सांग काहीतरी.
एकदम मस्त होतं, मजा आली, खूप इन्फॉर्मेशन मिळाली.
सो एक्सपिरियन्स कसा होता राज?
एकदम भारी, मस्त मस्त, एकदम भारी, आवडलं मला खूप.
पहिला ट्रेकिंग तुझा? येस, नेक्स्ट टाइम येणार? नेक्स्ट टाइम येणार ना?
बस काय मग.
हां. सो तुझा कसा एक्सपिरियन्स होता सांग जरा.
एकदम खूप छान एक्सपिरियन्स होता. सगळेजण आपण एकदम मस्तपैकी म्हणणे ते वातावरण एकदम रमून मस्तपैकी पूर्ण गड आम्ही फिरला.
गुड.
गुड.
निलेश?
खूपच छान एक्सपिरियन्स, सेकंड टाइम तुमच्यासोबत.
येस, नक्कीच अशा खूप साऱ्या विजिट आपल्या होत राहतील आणि भेटणार आपण नवीन माहिती घेऊन नवीन भटकंतीला. तर भेटूयात मित्रांनो नवीन गडावर. जय जिजाऊ, जय शिवराय.
चॅनल आहे का सर?